कसले लागला लय?
थांबा तर खाऊ दे तर.
गरम आहे का लई?
गरम मसाले नाही केली फुकणार.
नाही बाबा. हे बघा, इथं परली खाते आहे, इथं लवली आणि हे
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
माझं ताट. तर तुम्ही पण या शिंगुळे खायला, कोटबळे. मस्त टेस्टी.
खूप यम्मी आहे. Yummy yummy.
तर भेटूया पुढल्या व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आवडला तर. Bye bye guys, good night. Hello, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल तर मी पण मस्तच आहे. तर मी आज गेले होते बाहेर. तर लवलीचे बुक्स नव्हते म्हणून ती काल शाळेला गेले नव्हते. तर तिचे बुक्स आणायला मी गेलते शाळेत तिच्या. तर तिचे बुक्स घेऊन आलो. तिच्या बुक्सची जर प्राईज ऐकले मी तर काय
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
हेच होऊन गेले, एकदम शॉक बसल्यासारखं झालं. तर
असं असं गाईस,
हां, असं झालं. आणि बुक्स एवढे महाग आहेत. तर आता स्कूलला घातले, घेतल्याशिवाय तर पर्याय नव्हता. तर घेऊन आले मी. तर दाखवते तुम्हाला कसले आहेत ते बुक्स आणि किती महाग आहेत.
मी हे वाला खोलू.
साडेआठ हजार रुपयाचे नुसते बुक्स आहेत.
मम्मी ह्याला खोलू खोलू नको ते.
हां, तर काय काय आणले त्याच्यामध्ये, एवढं सगळ्यात एवढे रुपये गेले एकदाच.
वेडीच आहे का?
त्याला कमवायला किती दिवस लागतात आणि द्यायला किती, एक मिनिटसुद्धा लागला नाही.
हे तुला लय आवडते का हे वाला बुक? हे वाला बुक हे लय आवडते.
तर दाखवते तुम्हाला.
तर हे बघा गाईज, हे किती मोठं सायन्स किट आहे. हे सायन्स किट आहे, किट
किट किट
हा किट. आणि हा आणि हे मॅथ्स किट आहे, फोन पाडून टाकला.
साईन.
आणि हे आहे रोबोटिक्स किट.
आणि हे बघताय माग पसारा, एवढा सगळा पसारा पडलाय.
आणि मला बघा पसीना किती येत आहे फॅनच्या मुळे.
हा, आणि हे ह्याच्यामध्ये आहेत बुक्स.
आणि मला पण पसीना बघा किती येत. आणि पिहू कसं करतीये, कसं करतीये?
हा, तर हे बघा एवढेच बुक आहेत. हे एवढे सारं इथं एवढे बुक्स आहेत हे इतके. हे बघा एवढे बुक्स आहेत. आणि वही आहेत हे S N B P international school, एवढे वय आहेत.
international school
आणि हे अभ्यास करून दिवा लावती का माहिती, किती लावते दिवा.
खूप दिवे लावते.
एकशे एक दिवे लावतो.
खरं का?
हा.
आणि परली तू?
मी मी न्यू घेणार.
हं?
मला न्यू पाहिजे असली.
तर हे बघा रिसीट आठ हजार तीनशे शहात्तर रुपये.
वाव.
उरडते आहे. आणि हे लवली बिल ठेव पप्पाला दाखवायला वेळा. आणि इथं बनवल्यात मी कोटबळे, कोटबळे म्हणतात आमच्या इकडं.
Thank you mamma.
तर इथं बनवले शिंगुळे, शेंगुळे म्हणतात म्हणायला बाळा.
मग तुम्ही कोडबडे का बरं म्हणता मम्मा?
आमच्या इकडं कोटबळेच बोलतात त्याला, इकडं शेंगुळे म्हणतात म्हणून काय माहिती. तर हे बनाल्यात, बनलं की आता खायचं आहे.
जे पण असो, पण मला तर खूप आवडते. मला तर तेच लेवल आवडणार नाही.
तर हे आमची आई बनवायची, म्हणजे पावसाच्या पुढे जेव्हा पाऊस येतोय ना तेव्हा तर आमची आई कंपल्सरी बनवायची, कारण की रानातून थकून यायची ना, मग हेच बनवायचे ऑप्शन.
ओल हे ओल्स आहेत का मम्मी?
स्वयंपाक कोण करायचं, भाकरी पिऊला हे पडतंय.
ओल मम्मी, हे ओल्स आहेत का? ओट्स नाही हे.
ओल्स नाही, कोटबळे बोलतात त्याला, कोटबळे.
कोटबले कोटबले हे काय आहेत कोटबले?
तर हे चांगलं आता शिजल्या तर तर आता ह्याला खायचे आहेत.
ह्याचं नाव कोटबल आहे. मी प्लेट घेतले मामा.
बघा थोडं थोडंसं पाणी राहिल्यावर छान वाटतात खायला पण.
मम्मी सुपी
सुपी सुपी नाही बाळा, उगी बोलली, सॉरी. तर आता शेंगुळे खाऊन झोपायचं.
Yummy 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 yummy.
हा, यम्मी यम्मी यम्मी.
मम्मी शिजलं तर म्हणाला आणि शिजलं म्हणाला.
शिजल्या त्या पूर्ण, तर हे झालंय ना, हे शिजल्यात चांगले.